ऊसतोड वाहतूकदारांच्या हक्कासाठी कायम त्यांच्यासोबत आमदार अभिजित पाटील पंढरपूर तहसील कार्यालयासमोर स्वाभिमानी ऊसतोड वाहतूक संघटनेच्या वतीनं ऊसतोड मुकादमांनी बुडवलेल्या टोळ्यांच्या अटकेच्या मागणीसाठी उपोषण सुरू असताना उपोषणकर्त्यांची भेट घेऊन प्रश्न समजून घेऊन न्यायाची मागणी करत उपोषणकर्त्यांना नारळ पाणी देऊन उपोषण सोडवण्यात आले काबडकष्ट करून ठेकेदार ट्रॅक्टर ऊसटोळी व्यवसाय करत असतो परंतु त्यांचीच फसवणूक करून मुकादम टोळ्या देत नाही त्यावर पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना सूचना देऊन तात्काळ कारवाई करण्याचे सांगितले यावेळी शिक्षक माजी आमदार श्री दत्तात्रय सावंत यांच्यासह अनेक ठेकेदार व नागरिक उपस्थित होते आवाज सवा पैसे दिलेत आणि त्या ठिकाणी मुकदमांनी टोळी नसताना एकच हे जी चार जाणार टोळी देऊन त्या ठिकाणी फसवलं आणि या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी वाहन मालक हा अडचणीत आला आहे परंतु या ठिकाणी कारखान्याबरोबर ज्यावेळेस करार करतो आपण त्यावेळेस साखर एक प्रणाली त्या ठिकाणी केली आहे ती मी आपल्या माध्यमातून सगळ्याला सांगू इच्छितो की आपण जो मुकदमाचा करार करतो आहे त्या रजिस्ट्रेशन तीनशे रुपये सर त्या ठिकाणी आम्ही कारखाना करतो ते देऊन त्या ठिकाणी मुकदमाचं नाव त्याचा मोबाईल नंबर आधार कार्ड नंबर पॅन कार्ड नंबर त्याचा ट्रॅक्टर असेल वाहन असेल तर त्याचे नंबर नोटरी हे सगळं ॲड करून त्या मुकदमाच्या खाली असणारे दहा मजूर त्यांच्या आधार कार्ड त्यांच्या महिला त्यांच्या आधार कार्ड असं ज्यावेळेस रजिस्ट्रेशन होईल त्यावेळेस विठ्ठल कारखान्याला ज्याचं रजिस्ट्रेशन झालं आणि तो बारामती एका कारखान्याला करतो आहे किंवा लातूरला करतोय कुठं तर ते डुप्लिकेशन लक्षात येईल आणि अशी फसवणूक कमी होईल परंतु या प्रणालीचा वापर आपण करत नाही म्हणून याचं प्रमाण वाढलं तर ते करायला पाहिजे दुसरं गोष्ट करार करत असताना हिस्ट्री आणि मग त्या ठिकाणी आपण त्याच्यावरती सगळी चौकशी केल्याशिवाय त्याची कॅपॅसिटी आहे का नाही त्याचं घर आहे का त्याची परिस्थिती काय तो मजूर आहे त्याची नेमकी व्हेरिफिकेशन केल्याशिवाय आपण पैसे आपण त्या ठिकाणी काही काळजी घेत नाही त्या नहीं। तर त्या काळजी घेणं गरजेचं आहे दुसऱ्या बाजूला गोपीनाथ मुंडे महा महामंडळ त्या ठिकाणी स्थापन झालंय त्याला शेतकऱ्याचे टनाला दहा रुपये त्या ठिकाणी कापले जातात तर मी अधिवेशनात देखील याची मागणी करेन की त्या ठिकाणी या महामंडळाने अशा लोकांना सिक्युरिटी दिली पाहिजे जेणेकरून या अशा ज्यांची बुडवणूक होती आहे फसवणूक होती आहे त्या मजुरांच्या जर ज्यावेळेस तुम्ही आपण विकासासाठी हे काम करतोय तर दुसरी बाजू आहे याच्यावर जी फसवणारी मजूर आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी काहीतरी कडक कायदा करून याच्यावर प्रयोजन व्हायला पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू आज जे सर्व संघटनेची लोक त्यांची बसली होती त्यांना तहसीलदार साहेब के आय साहेबांनी आश्वासन दिलंय आम्ही देखील आश्वासन दिलंय की गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करून त्यांना पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू आणि यामध्ये जेवढं आपल्याला करता येईल काटेकोर प्रयत्न करून आपण त्यांचा तडीच नेण्याचा प्रयत्न करू यांना या आर्थिक नुकसानातून त्या ठिकाणी आपण सपोर्ट करण्याचा कायम प्राय म्हणजे खरं तर यांच्याकडे संपूर्ण का कागदपत्र आहेत बँक स्टेटमेंट आहेत मुकादामाचे आधार कार्ड आहेत नोटरी आहेत तरी पण ते मुकादा, मुकादा का सापडणार आहेत पोलिस यंत्रणे सज्ज नाही दोन गोष्टी आहेत पोलिस यंत्रणेला ज्यावेळेस आपण हिथून त्या तिथं जातो त्यावेळेस तिथल्या लोकल पोलीस स्टेशनला त्याची इन्फॉर्मेशन घेऊन त्या लोकल पोलीस स्टेशनला घेऊन जावं लागतं आणि आपल्याला पण माहिती आहे आपल्या एखाद्या गावामध्ये उदाहरणार्थ तुमचं गाव शिरगाव आहे शिरगाव मध्ये पोलीस गाडी आली की निम्या गावाला कळती आणि पोलीस गाडी आली की ती फक्त उसात जाऊन लपणे कुठंतरी लपणे आणि त्यांना दोन दोन तीन तीन दिवस सापडणे न काही ठिकाणी सापडल्यानंतर तिथल्या लोकल पॉलिटिक्सचा त्यांना त्रास होत असेल तिथल्या पोलीस स्टेशन मध्ये त्या घरची बायको जाऊन गुन्हा दाखल करती किडनॅपिंग केलं खोटं कर तसं कर अशा बऱ्याच अडचणीमुळे त्या ठिकाणी त्रास होतोय परंतु याच्यासाठी सरकारने या ठिकाणी आवाज उठवून कायदा करून ह्याच्यावर त्या ठिकाणी योग्य हो तो तोडगा काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो